चिन्हापुढे समोरचं बटन दाबून त्यांना विजयी करावं विनंती करण्याकरता या सभेचं आयोजन आहे. व्यासपीठावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि सभेचे अध्यक्ष गायकवाड साहेब, उमेदवार बाबासाहेब देशमुखजी, अमित भैया देशमुख, त्यांच्या पत्नी, आबासाहेबाच्या पत्नी बाईसाहेब, व्यासपीठावर असलेले आमचे काँग्रेसचे पवार, नागणे, सर्वच आतापर्यंत बोललेले व्यासपीठावर नेते, तालुका अध्यक्ष बाबर, पत्रकार बंधू, समोर असलेले बंधू, आतापर्यंत तुम्ही सगळी तालुक्यातली भाषणं ऐकली. बापू काय म्हणले, आबा काय म्हणले, तुमच्या रोजच्या जीवनात त्यांचं वाजवू नका हो. कोण वाजवू? लहान मुलगा आहे, त्याला सांगून समजत नाही. तुम्ही शहाणे आहे, तुम्ही बहुतेक नाही तसं करणार. आणि म्हणून तुम्हाला हे माहित पाहिजे की आपलं मतदान बाबासाहेबाला का, हे जर तुम्हाला कळलं तर तुम्ही जीव लावून मतदान करणार 20 तारखेला. गेल्या वर्षी याच ठिकाणी मी सभेला आलो होतो. आबासाहेब स्वतः स्टेजवर होते. मी त्याही वेळी सांगितलं होतं की गोंधळ करू नका, नीट ऐका. आणि थोडा गडबडीचा गोंधळ एवढा मोठा होता, तुम्ही सभा ऐकतच नव्हता. काय झालं? न ऐकल्यामुळं आणि पुढचं माहित नसल्यामुळं थोडं घाळ राहिला. 500-700 मतांनी उमेदवार हरला. मागची आठवण अशा करता करतोय की ती घटना आता घडू नये. 500, 400, 500 मत कोण कमी पडलं ते श्रेष्ठ ठरले. आपण कालवा करून कमी पडलो. ती जर 500 मतं मिळाली असती तर कशाला ही सगळं गुणगान तुम्हाला तिकडलं गावं लागलं असतं.
त्यावेळेस अनिकेत आमदार झाले असते ना. ते आता 23 तारखेला कळेल की बघायला, आणि ते नाही घडलं तर काय होईल ही सांगायला आलोय. नीट ऐका. 200 बूथ होते आज, नीट ऐका, 200 225 बूथ होत. फक्त 4:30 वाजल्यानंतर 5 वाजेपर्यंत एका बूथवर फक्त 5 मतं जर तुम्ही गेली असती 5, तरी 1200 मतं आपली वाढली असती. 500 मतांना हल्लाच नसता. आपला कार्यकर्ता 3 नंतर बूथ मध्ये नसतो. आल्याचा महायन त्याला काय करायचंय, मग आलाच, लाल बावटाच, वाजवाच काय. थांबा ना जरा. 5 काका, सैन्य किती असू द्या, सेनापती जोपर्यंत गंभीर नाही तोपर्यंत युद्ध कधीच जिंकता येत नाही. गंभीर पाहिजे. अरे बस अजून 2 मिनिटं आहे. फक्त कदम आले का, चव्हाण आले का, कुलकर्णी आले का, कुंभार आले का, अवघडे खिलारे बघा, 2 2 2 पळवा. शेवटी 5 वाजेपर्यंत गेटच्या आत तुम्ही किती घालताय त्याला महत्व आहे. निवडणूक कोणतीही सोपी नसते आणि निवडणूक मागल्यासारखी चालू कधीही नसते. प्रत्येक निवडणूक वेगळी असते आणि निवडणूक नेहमी अवघड आहे असं समजून जे लढतात तेच विजय होतात. त्याचा वारा आहे, तुम्हाला काय सांगायचं, 100% 200% थांबा जरा. अशा जर निवडणुका जिंकता आल्या असत्या का नाही, ते झालं असतं. तुम्ही तसे सांगोला तालुक्यातले 72 मतदार, ते 72 अशासाठी म्हणणार आहे की तुमच्या मतदारसंघाची गिनीज बुक जगामध्ये जे वैशिष्ट्य असतं विशेष त्याची नोंद होते गिनीज बुक ऑफ वर्ल्ड, त्याच्यामध्ये सांगोला मतदारसंघाची नोंद आहे. म्हणून तुम्हाला मी 72 म्हणतोय. इतर ठिकाणी मी काल कराडला होतो, लातूरला होतो, अमरावतीला होतो, सगळीकडे होतो, पण त्यांना मी 72 म्हणलं नाही. 72 मतदार सांगोला. टाळ्या ऐकल्यावर माझं आधीच टाळ्या, आधीच शिट्या. थांबा का तर एक सर्वे झाला की एकच माणूस, एकच चिन्ह, एकच पक्ष आणि एकच मतदारसंघ आणि सलग 50 वर्ष आमदार राहिला, असं महाराष्ट्रात कुठं घडलं का?
288 मतदारसंघ तपासले आणि 288 मध्ये एकच सापडलं, गणपतराव देशमुख एकच माणूस, शेतकरी कामगार पक्ष, सांगोला मतदारसंघ आणि खटारा हे चिन्ह आणि 50 वर्ष आमदार गिनीज बुकात सांगोला. मग म्हणजे देशात बघा, इतर राज्यात कुठं घडलंय का? आपल्या अख्ख्या भारत देशात हुडकलं, एकच मतदारसंघ सापडला, सांगोला. मग म्हणजे जगात कुठं असं घडलंय का बघा, घडलेलं आहे ती सांगतो. गिनीज बुकात सांगोला तालुक्याची नोंद. जगात कुठं असं घडलंय का? आणि मग बघितलं तर ही एकच, पृथ्वीवर जेवढे देश आहेत त्या देशातल्या सगळ्या लोकशाही राष्ट्रामध्ये बघितलं, एकच सापडलं, गणपतराव देशमुख आणि सांगोला. त्यामुळे सांगोल्याचं नाव जगात आहे. आता ते पुढे टिकवायचं का आणि चालू ठेवायचं का हे तुमच्या हातात आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या दृष्टीने विचार केला. बंधूंनो, कुणीतरी आता म्हणलं की काँग्रेसचं वर, मी काँग्रेसचा प्रदेश उपाध्यक्ष आहे, नाना पटोले अध्यक्ष आहेत आणि मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा उपाध्यक्ष. आता मी सभेत येऊन बोलतोय म्हणल्यानंतर पुन्हा फडसाळपणे काँग्रेस कुठं विचारायचं काय का? पण मला माझ्या नेत्याची विचारमय केल्याशिवाय मी इथं आलोय का? आलो असेल का सांगा की? तेव्हा शरद पवार साहेब, नाना पटोले साहेब, शेतकरी कामगार पक्ष गेली 20 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीचा मित्र पक्ष आहे, आघाडीचा सदस्य आहे. मी गेल्या वर्षी सांगितलं, याच ठिकाणी सभेला आलो होतो मी, इथंही काँग्रेसचा पाठिंबा दिला होता. आमचे गायकवाड साहेब आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवाराचे जवळचे आहेत, पण त्यांनी शरद पवार साहेबाला विचारल्याशिवाय इथं आलेत का? आणि विचारायची गरज आहे. जिथं जिथं शेतकरी कामगार पक्ष आहे तिथं तिथं आमच्या काँग्रेसच्या उमेदवाराला त्यांचा पाठिंबा आहे, राष्ट्रवादीला पाठिंबा आहे, कोल्हापुरात आम्हाला शरद पक्षाचा पाठिंबा आहे, पण इथं आमचा पाठिंबा बाबासाहेबाला आहे. आणि आघाडी धर्म हाच आहे.
कोळ्याची सभा ज्यावेळी झाली त्या कोळ्याच्या सभेत आचारसंहिता झाली होती, फॉर्म भरायला सुरुवात झाली होती. मी तिथंही सांगितलं होतं की प्रचाराची सभा आहे. आता अर्ज भरायला सुरुवात झाली, आता कसला विचार करताय? गायकवाड साहेबांनी राष्ट्रवादीचा संदेश सांगितला. मी तिथंही सांगितलं की काँग्रेसचा पाठिंबा काही होईल. त्यावेळी ह्या घडामोडी घडल्या नव्हत्या, पण मी तिथंच भाकीत सांगितलं. आमचे उत्तम जानकर म्हणले होते, उमेदवार बापू नसेलच, तिसराच असेल. मी त्यांच्यानंतर म्हणलं होतं दोघंही असेल, असंही होऊ शकत. आणि तसंच झालं. निष्ठा आणि आघाडी 2 दिवसात होत नाही, त्याला अनेक वर्षात संबंध. आबासाहेबांनी शरद पवार साहेबाला फार मदत केली. काँग्रेस राष्ट्रवादीवर अनेक वर्ष राहिले, त्या मंत्रिमंडळात सुद्धा मंत्री राहिले. तेव्हा लगेच काल राष्ट्रवादी, लगेच अजितदादा, लगेच येऊन मशाल घेतली की लगेच म्हणाल तर असं होतं काय? असं होत नाही. काय सांगून लढले गेल्या वर्षीचे उमेदवार, गेले कुणीकडं, आता आहेत कुणीकडं, सांगा की मला. आबासाहेबांच्या शेका पक्षाच्या मागे तुम्ही का? तर 50 वर्षापूर्वी शेका पक्षाचा झेंडा घेतला, तो आज तागायत झेंड्यावर खाली गेला. गोरगरिबाची नाळ जोडली नाही. आमदार म्हणजे काय असतं? आमदार खासदार निवडून आले, काय कधी तुमच्या घरात सोन्याची कौलं येणारच? असं होत नसतं, समजून घ्या थोडं. आमदार असा पाहिजे, त्याला माझ्या जवळ्यात काय चाललंय, माझ्या कोळ्यात काय चाललंय, महुदात काय चाललंय समजलं, त्याला त्याची जाणीव असली पाहिजे. तसं झालं तर काय होईल? मुंबईमध्ये विषय आला, एक 5 दवाखाने द्यायचे, तर जिल्ह्यात 11 तालुके आहेत, 5च दवाखाने आहेत, पण त्या 5 मधला एक सांगोल्याला आल्याशिवाय राहतच नाही. इतका अभ्यास. हे जे तुम्ही बोलताय ना ते सगळी तलावातलं पाणी, महाराष्ट्राचे शेती महामंडळ बंद पडले. किती चाणाक्ष माणूस गणपतराव देशमुख बघा. आणि त्यांनी प्रश्न सभागृहात उपस्थित केला की शेती महामंडळाचं 5000 एकर जमीन निरा उजव्या काल्यावर भिजती, तिचे शेती महामंडळ बंद पडल्यामुळे सगळ्या जमिनी पडल्या, त्याचं पाणी गेलं कुठं? ऊसाचं पाणी आहे सगळं, ते कुठं आहे? कारण त्या कॅचमेंट एरिया जी भाटघर धरणाचं आहे, त्या वीर धरणाचं, त्या चालू ऊस तर द्या थोडं.
ही मागणी मान्य झाली. जनावर माणसं जर उपाशी मरत असतील तर तेवढं दिलं पाहिजे. आणि मग ती कॅनाल आणि मग ती पाणी आलं आणि मग म्हणले पावसाळ्यात जी पाणी नदीला सोडून पूर येतोय ती तिसंगी सारखं ही 25 एक तलाव आहे तर ती भरा. पावसाळ्यात ती तलाव भरायचा. हळूहळू शेतीला सुरू झालं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या निरा उजव्या कालवांमध्ये, वीर धरणामध्ये, भाटघर धरणामध्ये सांगोल्या तालुक्याचा समावेश नसताना सुद्धा आता तो पट्टा कायम झाला. आणि शेतीलाही पाणी, माणसालाही पाणी, जनावराला पाणी आणि तळी बी भराय पाणी द्यायचं परमनंट हिस्सा झाला. आता बोल बोलू देत नाही. आता शेती महामंडळ पुन्हा चालू झालं, पुन्हा ती पाणी तिकडे गेलं, सांगोल्याचं पाणी पण नाही झालं. असं आमदार. बरं तुम्हाला पाणी दिलं, मग मला बोकाड कापा काय झालं म्हणजे बाबासाहेब कधी म्हणले का ते तू दे 25,000 दे 10,000 असं कधी म्हणले का? कलेक्टर परवा म्हणले गणपतराव देशमुख राजकारणातले संत आहेत. ही पदवी कुणाला नाही. मंत्रालयातले सगळे अधिकारी म्हणतात महाराष्ट्रामध्ये एकच आमदार आहे, तो संत, राजकारणातला संत. पदवी सांगोल्या हे महत्वाचं आहे. बंधूंनो, ही निवडणूक थोडी वेगळी आहे. मी आता काय म्हणतोय ते नीट आहे का? उद्याच्या दिवसच तुम्हाला ह्याचा विचार करायचा आहे. आणि तुम्ही विचार रात्री तुमचा जर झाला, थोडं उशीर डोकं ठेवून झोपण्याच्या आधी थोडं विचार करायचा. आणि जर पटलं तर उद्या दिवसभर सकाळी चहाजी प्यायचा, संध्याकाळपर्यंत थांबायचंच ना. इतकं माणसाला गुलामाला जर गुलामगिरीची जाणीव करून दिली तरच तो पेटून बंड करतो. मतदान निवडून बाबासाहेबाला काय निवडून द्यायचं हे तुम्हाला जर कळलं तर मात्र तुम्ही वेगानं मतदान कराल. आणि आता म्हणताय त्यापेक्षा किती तर मताने निवडून द्या.
बंधूंनो, निवडणूक अशी निवडणूक यापूर्वी कधीही नव्हती, यापुढेही अशी निवडणूक कधी होणार नाही. अशी निवडणूक दोन शिवसेना एकामेकाच्या विरुद्ध लढतायत असं महाराष्ट्रात कधीही घडलेलं नाही. दोन राष्ट्रवादी एकामेकाच्या विरुद्ध लढतायत असं महाराष्ट्रात कधी नाही. एक शिवसेना आणि एक राष्ट्रवादी या बाजूला आहे, एक शिवसेना आणि एक राष्ट्रवादी या बाजूला आहे, राष्ट्रीय पक्ष भाजप त्या बाजूला आहे, राष्ट्रीय पक्ष काँग्रेस या बाजूला आहे. अशी 6 पक्षाची लढाई आहे. आणि शेका पक्ष, आम आदमी पक्ष किंवा <clears throat> Abu आझमीचा पक्ष, असे 7-8 पक्ष आमच्यावर आहेत. आमचं नाव आहे महाविकास आघाडी, त्यांचं नाव आहे महायुती. बंधूंनो, भयानक परिस्थिती. ज्याला गेल्या वर्षी तुम्ही निवडून दिलं ते उद्धव ठाकरेवर राहिलेच नाही. 40 आमदार घेऊन पळून गेले आणि ते सत्ताधारी झाले. जे शरद पवारांचं नाव घेऊन निवडून आले ते 40 जण पळून गेले, त्यांच्यात जाऊन सामील झाले. शरद पवार साहेब अजून आहेत, त्यांनी पक्ष काढला, त्यांनीच घड्याळ चिन्ह निवडणूक आयोगानं दुसऱ्याला देऊन टाकलं आणि कोर्टामध्ये शरद पवार उठून उभा राहत आहेत आणि राष्ट्रवादी पक्ष माझा आहे, घड्याळ माझा आहे असं सांगतायत. कोर्टही ऐकाय तयार नाही, निवडणूक आयोगही ऐकाय तयार नाही. किती भयानक आहे. बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरेचे वडीलच नाही म्हणले, ते एकनाथ शिंदेचे वडील आहेत. कसलं घोटाळा, माणसाचं डोकं चक्कर ते काय, कोण काय म्हणतंय, कोण कोणाला म्हणतंय काहीच कळेना. भ्रमिष्ठासारखी अवस्था आपली झाली आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची. 33 जागा लोकसभेला तुम्ही दिल्या, धैर्यशील मोहिते पाटलाला आपण राष्ट्रवादीचे खासदार बनवलं त्या मतदारसंघात. त्यावेळी शेतकरी कामगार पक्ष आपण सगळे एकत्र होतो, आम्ही एकमेकाला वचन दिली होती.
त्यामुळे त्याच्यावर ठाम आम्ही राहिलो. बंधूंनो, एकटीच जागा मिळाल्यावर देवेंद्र फडणवीस म्हणले, फेक नेरेटिव्ह तुम्ही तयार केलं आणि लोकांना फसवलं आणि मतं घेऊन निवडून आले. तर आम्ही काय फेक नेरेटिव्ह केलं? ते म्हणले घटना आम्ही बदलणार आहे असं तुम्ही जनतेत पसरवलं आणि त्यामुळं दलित मुस्लिमांनी तुम्हाला एक गट्टा मतदान दिलं. मी त्यांना सांगितलं फेक नेरेटिव्ह नाही. टीव्हीवर माझी मुलाखत होती, मी सांगितलं फेक नेरेटिव्ह नाही, हे वस्तुस्थिती होती. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, फेक नव्हतं, निम्म्यापेक्षा जास्त घटना बदललेली आहे. ती वाचवायची बिचवायची आता राहिली, अर्धी राहिली ती कशी बदलली सांगतो. निवडणूक आयोग, लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर निवडणूक आयोग महत्वाचा आहे आणि निवडणूक आयोगाची नेमणूक महत्वाची आहे. 35 दिवस घटना समिती त्याच्यावर चर्चा झाली आणि मग ठरलं की निवडणूक आयोग कोण, त्याच्यामध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेते लोकसभेतील आणि सुप्रीम कोर्ट या तिघाची कमिटी, त्यांनी निवडणूक आयोग नेमायचा. मोदी आल्यापासून 10 वर्षात विरोधी पक्षच नेमला नाही, विरोधी पक्ष नेताच निवडला नाही, ती जागा मोकळी ठेवली. आणि काल एक कायद्याचं बिल आणलं आणि निवडणूक आयोगाच्या नेमणुकीतून सुप्रीम कोर्टाला बाजूला काढलं. आता पंतप्रधान आणि त्यांचे 2 मंत्री हे निवडणूक आयोगाची नेमणूक करणार असा कायदा आहे आणि त्यामुळे घोटाळा झाला. गेल्या निवडणुकीला निवडणूक आयोगाने जाणून बुजून तुतारी चिन्ह सगळ्यात लहान, त्या मशीनवर सर्वात लहान तुतारी होती, दिसूच नाही अशी व्यवस्था केली. दुसरं खाली ते पेंडामधलं ट्रम्पेट दिलं आणि त्याला तुतारी लिहिलं. 58,000 मतं या लोकसभा मतदारसंघात त्याला पडली. आणि म्हणून निवडणूक आयोग असा पुढे कर. आता आपण तक्रार केली आणि मग निवडणूक आयोगाने काल सांगितलं की बरोबर चुकलं चुकलं. आता तुतारीचं चिन्ह असं टब्याच्या टब्या कमळापेक्षा मोठं आलं. ह्याच तुतारीचा दांडा दिसतोय ती सगळ्यात वर. आता मग हे गेल्याच वेळी केलं असतं तर आता त्या ट्राम्पेट आधी म्हणजे ट्राम्पेट देणारच नाही, केंद्रीय निवडणूक आयोग देणार. मग म्हणजे लेखाचा तुतारी शब्द काढतो.
99% हरियाणामध्ये काल मत मोजताना निम्म्या पेट्या अशा आल्या की 99% बॅटरी, 99% बॅटरी अशी कशी? दिवसभर टुईंग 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 वाजल्यावर काय 30% 20% खर्ची पडेल का नाही? आणि त्या 99% पेट्या ज्या आल्या त्यात सगळे भारतीय जनता पक्ष विजयी झाला. आणि नव्हे जेवढ्या खर्च झाला त्यात सगळ्यात काँग्रेस निघाला. हा गडबड आहे. हे कोण करताय? त्यामुळे ही निवडणूक शेवटची सुद्धा ठरण्याची शक्यता आहे. हे भाजपवाले, त्यांच्याबरोबर गेलेले हे महायुतीवाले, बापू असेल, टापू असेल, कुणी असेल, हे काय म्हणताय की हुकुमशाही देशामध्ये आली पाहिजे. नीट लक्षात ठेवा, शेका पक्ष नेहमी लोकशाहीच्या बाजूने उभा राहिलाय म्हणून सांगतो. भयानक परिस्थिती आहे आणि म्हणून फेक नेरेटिव्ह नव्हतं, राष्ट्र नेरेटिव्ह. त्या दृष्टीनं विचार करून आपण सगळ्यांनी मतदान करण्याची गरज आहे. म्हणून बंधूंनो, आपण हे जे बोलतोय, लाडके बहिणीला 150 रुपये देतात, 1,500. तर तुम्हाला सांगतो, काल मी मंत्रालयात गेलो होतो, मला 4 सेक्रेटरींनी सांगितलं, जर महायुतीचं सरकार निवडून आलं नाही, निम्मे मंत्रालयातले कर्मचारी राजीनामा देणार, जानेवारीचा पगारच होणार नाही. हे प्रपंच सारखं असतं. तुमच्या आमच्या टॅक्सचे पैसे 1500 रुपये तुम्ही महिलांना देता आणि आम्हाला मत द्या म्हणता, हे किती गैर आहे. आम्ही त्यांना विरोध करत नाही, स्वागत केलंय. आम्ही तर उलट असं म्हणलं की 3000 रुपये आम्ही देणार, ते म्हणजे खोटं बोलताय. मी म्हणलं खोटं नाही. कर्नाटकमध्ये आम्ही म्हणलं होतं, आता आमचं काँग्रेसचं सरकार आहे, तिथल्या मुख्यमंत्र्यांनी येऊन दिल्लीत सांगितलं आम्ही 3000 देतो. तेलंगणात काँग्रेसचं सरकार आहे, तिथं आम्ही म्हणलं होतं निवडणुकीच्या आधी, तिथल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही देतो. हिमाचल प्रदेशमध्ये आमचं सरकार आहे, त्यांनी येऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही देतोय. आम्ही बंद केलं, मग बस लबाड बोलायचं. आणि बंधूंनो, म्हणून हे महिलावरील अत्याचारावर बोलत नाहीत, महिलावरील अत्याचारावर बोलत नाहीत, कुठल्या कायदा सुव्यवस्थेवर बोलत नाही.
राज्याचे गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री, त्याच्या हातात पोलीस यंत्रणा सगळी आहे, ते म्हणतात बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. शपथ घेतली त्यांनी की आम्ही जातीवाचक बोलणार नाही, भगवंताची शपथ घेऊन सांगतो. अशी शपथ घेतली मंत्री होताना. असं बोलता येत नाही मंत्र्याला, बोलतायत ते चुकीचं चाललंय. हिंदू खतरे में, हिंदू खतरे में. 70 वर्ष काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा हिंदू कधी खतरेत नव्हता. 10 वर्ष झालं मोदीचं राज्य आलं, हिंदू खतरे में. अरे तुमचा पंतप्रधान देशात, राज्यात तुमचं राज्य भाजपचं, हिंदू खतरे में, आणि पुन्हा हिंदुत्ववादी. काय लोकांनी लोकच चक्रम होते. हे बंधूनो, इतर समाजाला भीती दावण्याकरता म्हणत हिंदू खतरे में, हे चुकीचं चाललंय. हे सगळ्या समाजाने ओळखलं पाहिजे आणि पेटून यावेळी मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून आपण सगळे ते तुम्हाला राज्यव्यापी सांगावं. मी बोलायला उठलोय त्याला फक्त 10 मिनिटं झाली. कोल्हापूरहून मला बोलवलं पण मी आलो. तर 10 मिनिटं बोलतोय तोवर मला चेक. मी सांगतोय ते जरा वेगळं सांगावं म्हणून मी सांगायला आलो. म्हणून बंधूनो, आपण सगळ्यांनी उद्याच्या 20 तारखेला बाबासाहेब देशमुखाचं चिन्ह 4 नंबरला शिट्टी आहे. त्या शिट्टीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड
गेल्या 15 दिवसापासून या निवडणुकीतील शेतकरी कामगार पक्षाचे स्टार प्रचारक, आपला तरुण देखणा नेता डॉक्टर अनिकेत देशमुखला मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन.